नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एकतीस जुलै दोन हजार पंचवीस जायकवाडी धरणाविषयी मोठी बातमी आहे. जायकवाडी धरणानं नव्वदी आता पार केली असून आज सकाळी अकरा वाजता धरण प्रशासनाने या संदर्भात माहिती दिलेली आहे की सध्या किती क्युसेक्सने आव धरणामध्ये आवक येत आहे आणि धरण संपूर्ण किती भरलेलं आहे. पाहूयात या संदर्भात सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच अपडेट आपल्याला लवकरात लवकर मिळतील. तर मित्रांनो, आज गुरुवार एकतीस जुलै दोन हजार पंचवीस जायकवाडी धरणाचे अपडेट आलेले असून या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा पंच्याण्णव पूर्णांक एकोणनव्वद टी एम सी एवढा झालेला आहे. तर यातील जिवंत पाणीसाठा म्हणजे एकोणसत्तर पूर्णांक त्र्याहत्तर टी एम सी एवढा असून जायकवाडी धरणातून माजलगाव धरणाकरता उजव्या कालव्यामधून शंभर क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. तर जायकवाडी धरणात येणारी सध्या आवक मंदावली असून आजच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात आठ हजार सहाशे चौसष्ट क्युसेकनं आवक येत आहे. तर आज सकाळी अकरा वाजताच्या अपडेटनुसार धरण एक्क्याण्णव पूर्णांक नऊ टक्के एवढं भरलेलं असून आज दुपारनंतर म्हणजे तीन वाजता गोदावरीत पाणी सोडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.